Bidve Dnyanprabodhini या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मी संजय बिडवे, संचालक बिडवे ज्ञानप्रबोधिनी करिअर अकॅडमी आणि समृद्ध मराठी व्याकरण या पुस्तकाचा लेखक. सुरुवात करूया आपण. आपण जी सिरीज चालू केलेली आहे मराठी व्याकरण PYQs, ठीक आहे, पोलीस भरतीचे जे झालेले पेपर आहे त्यांचा आपण डिटेल ॲनालिसिस इथे घेत असतो. सुरुवात करूया. आपल्या मित्रांना लिंक शेअर करा, ठीक आहे, फटाफट जॉईन व्हा. चला सुरुवात करूया. पहिला प्रश्न, इथे प्रश्नाचे क्रमांक मागे पुढे दिसतील तुम्हाला, कारण त्या प्रश्नपत्रिकेमध्ये सलग मराठी न विचारता मधून मधून मराठीचे प्रश्न, मिक्स सर्व विषयाचे प्रश्न विचारलेले आहेत, ठीक आहे, आणि त्यामुळे ते इथे PPT तयार करताना क्रमांक चेंज झालेले आहेत, तर क्रमांकाकडे लक्ष द्यायचं नाही. जोडाक्षरात क्रमाने प्रथम येणारे डॅश हे अपूर्ण उच्चारले जाते, ठीक आहे. बघा, जेव्हा जोडाक्षर होते तेव्हा त्या जोडाक्षरामध्ये, ठीक आहे, कमीत कमी दोन व्यंजनामध्ये, कमीत कमी दोन व्यंजनामध्ये एक स्वर मिसळत असतो आणि त्यातलं पहिलं व्यंजन जे आहे हे पहिलं व्यंजन अपूर्ण उच्चारलं जात असते. कोणतं व्यंजन? पहिलं, ठीक आहे. म्हणजे मी जेव्हा असं लिहितो बाबा हस्त, ओके, तर याच्यामधला हा जो स आहे, हा स हे जे व्यंजन आहे हे व्यंजन काय केलं जाते? अपूर्ण उच्चारलं जाते, ठीक आहे. तचा उच्चार पूर्ण होतो, कारण हे जे स्त आहे, हे जे स्त आहे, ठीक आहे, हे स्त म्हणजे काय? स अधिक त अधिक अ, बरोबर आहे ना. आणि मग या तचा उच्चार तर पूर्ण होतो, पण या स चा उच्चार मात्र अपूर्ण होतो. या स चा उच्चार मात्र काय होतो? अपूर्ण होतो. ओके, यस, ठीक आहे. मग आपलं उत्तर काय येणार? ए. नंतर नेक्स्ट, नंतरचा प्रश्न बघू. बघा, गाईचे डॅश डॅश डॅश. आपल्याला इथे प्राण्यांचे आवाज दिलेले आहेत. बघा, प्राण्यांचे आवाज दिलेले आहेत आणि यातला कोणता आवाज गाईचा आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. कोणता आवाज गाईचा आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. ओके, यस नितीन, नमस्कार नमस्कार, ठीक आहे. मग आता बघा, लक्ष द्या, गाईचे हंबरणे असते. गाईचे काय असते? हंबरणे. रेकणे कशाचं असतं? म्हशीचं, ठीक आहे. त्याच्यानंतर ओरडणे, प्राण्यांचा विचार केला तर उंट ओरडतो, म्हैस रेकते आणि आरवणे, ठीक आहे, कोंबड्याचं असते, हे तुम्हाला माहिती आहे. आणि म्हणून आपलं उत्तर येणार हंबरणे. आपलं उत्तर काय येणार? हंबरणे. Yes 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 Subhash, yes, correct, ठीक आहे. चला नेक्स्ट, नंतरचं बघूया आपण.
लवकर या शब्दाची जात ओळखा. लवकर या शब्दाची जात ओळखा. ठीक आहे. क्रियाविशेषण, उभयान्वयी अव्यय, क्रियापद यापैकी कोणतेही नाही. बघा, लवकर हा जो शब्द आहे, लवकर हा जो शब्द आहे तुम्हाला माहित आहे हा क्रियाविशेषण अव्यय आहे. ठीक आहे. लवकर, झटकन, पटकन, मागे पुढे, त्वरित, ठीक आहे, क्वचित, तर हे सर्व काय क्रियाविशेषण अव्यय आहेत. आणि म्हणून ए हे आपलं उत्तर असेल. हे उभयान्वयी अव्यय नाही, कारण उभयान्वयी अव्यय दोन वाक्यांना जोडतात, माहिती आहे तुम्हाला. क्रियापद वाक्याचा अर्थ पूर्ण करत असते, हे माहिती आहे तुम्हाला. Okay, yes yes, okay Nitin. चला नेक्स्ट, नंतरचा प्रश्न बघूया. प्रामाणिकपणा हे कोणते नाम आहे? प्रामाणिकपणा हे कोणते नाम आहे? सामान्य नाम आहे का? तर नाही. विशेष नाम हे सुद्धा नाही. भाववाचक नाम मात्र ते आहे. काय? पदार्थवाचक नाम पण नाही आहे, ते भाववाचक नाम आहे. प्रामाणिक हे विशेषण आहे आणि त्याला पणा हा प्रत्यय लागलेला आहे. मग तुम्हाला माहिती आहे की भाववाचक नामं जी आहेत हे कशाला म्हणतो आपण? ज्या नामावरून आपल्याला, ठीक आहे, एखाद्या व्यक्तीमधील, वस्तूमधील, गोष्टीमधील, पदार्थामधील कोणत्याही प्रकारचा गुण, भाव किंवा धर्म लक्षात येतो, त्याला काय म्हणतो आपण? भाववाचक नाम. त्यालाच, भाववाचक नामालाच आपण धर्मवाचक नाम असं सुद्धा म्हणत असतो. ठीक आहे. मग आणि कशी तयार होतात? नामाला, विशेषणाला किंवा धातूला प्रत्यय लागून. आणि प्रत्यय कोणते असतात? पण आहे, पणा आहे, बरोबर आहे, ता, ई, की, आई, गिरी, त्व, य असे प्रत्यय लागून भाववाचक नामं तयार होतात. मग सी हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. नेक्स्ट, राजाला दिवाळी काय माहीत या म्हणीचा योग्य अर्थ द्या. राजाला दिवाळी काय माहीत या म्हणीचा योग्य अर्थ द्या. ओके, यस, राजाला दिवाळी काय माहीत या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला द्यायचा आहे. ठीक आहे. तर बघा काय होणार, राजाची दिवाळी रोजचीच असते, राजाची दिवाळी रोजचीच असते असा त्याचा अर्थ येईल का? ठीक आहे, तर नाही येणार. श्रीमंतांना दिवाळीचे कौतुक वाटत नाही असा पण त्याचा अर्थ होणार नाही. ठीक आहे. रोजच्या गोष्टीचे नाविन्य वाटत नाही हा मात्र त्याचा अर्थ होईल. ठीक आहे. राजाला दिवाळी म्हणजे आपण दिवाळीला जी काही मौज मजा करतो किंवा जो काही, ठीक आहे, तर तसं राजाला रोजच असते, बरोबर आहे. आणि म्हणून रोजच्या गोष्टीचे नाविन्य वाटत नाही, म्हणजे दिवाळी आली तरी त्याला असं वेगळं काही वाटणार नाही, बरोबर आहे ना, रोजचंच असल्यामुळे. असा त्याचा शब्दशः अर्थ न घेता रोजच्या गोष्टीचे नाविन्य वाटत नाही, <coughs> सॉरी, हा अर्थ आपल्याला घ्यावा लागेल. ठीक आहे, सामान्य गोष्टी कौतुकाने कराव्यात असा सुद्धा त्याचा अर्थ होत नाही आणि म्हणून रोजच्या गोष्टीचे नाविन्य वाटत नाही हे आपलं उत्तर असेल. ओके, यस, नेक्स्ट, नंतरचा प्रश्न बघा. मृत्यूवर विजय मिळवणारा शब्द समूहाबद्दल एक शब्द. ठीक आहे, मृत्यू जो आहे या मृत्यूवर विजय मिळवणारा जो आहे तो मृत्युंजय, त्याला काय म्हणतो आपण? मृत्युंजय. अजिंक्य नाही. ठीक आहे, अजिंक्य म्हणजे जो कोणाकडून जिंकला जात नाही, जो नेहमी जिंकतो तो अजिंक्य. ठीक आहे, आणि अजात शत्रू म्हणजे ज्याला कोणीही शत्रू नाही त्याला अजात शत्रू म्हणतात. आणि असंभव म्हणजे तुम्हाला माहिती आहे जे संभव नाही, जे शक्य नाही, बरोबर आहे ना? ठीक, मग मृत्युंजय हे आपलं उत्तर असेल. चला नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. तुला शिकवावे म्हणून मी येथे आलो आहे या वाक्यातील उभयान्वयी अव्यय ओळखा. तुला शिकवावे, ठीक आहे, म्हणून मग इथे म्हणून हे उभयान्वयी अव्यय आहे. हे काय? उभयान्वयी अव्यय आहे. आपलं उत्तर झालं, पण कोणत्या प्रकारचं उभयान्वयी अव्यय आहे हे सुद्धा आपण बघणार आहे. Okay, yes, Gorakhnath, hi hi hi, चला welcome. मित्रांना तुमच्या शेअर करा, लिंक शेअर करा. यस, <coughs> बघा 2 नंबरचं उत्तर आहे आपलं म्हणून, बरोबर आहे. आता याचा प्रकार कोणता आहे या उभयान्वयी अव्ययाचा? तर तुला शिकवावे हा उद्देश आहे म्हणून मी येथे आलोय आहे. म्हणजे पहिलं वाक्य जे आहे ते उद्देश दाखवते. ठीक आहे, हा इथे येण्यामागचा, मी येथे आलो आहे याच्या मागचा उद्देश शिकवावे हा आहे आणि म्हणून इथे म्हणून हे उद्देशबोधक गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय आहे. आणि हे पूर्ण वाक्य जे आहे मित्रांनो हे मिश्र वाक्य आहे, कारण इथे उद्देशबोधक गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय वापरलेला आहे. ठीक आहे, आणि या मिश्र वाक्यामध्ये तुला शिकवावे हे उद्देश दाखवणारं वाक्य आहे, या वाक्याला गौण वाक्य म्हणतात. उद्देश दाखवणारं वाक्य गौण वाक्य. ओके, आणि ज्या वाक्याचा उद्देश दाखवला जातो ते वाक्य काय असते? प्रधान वाक्य असते. ते वाक्य कोणतं वाक्य असते? प्रधान वाक्य असते. म्हणजे आपण इथे म्हणून हे उभयान्वयी अव्यय एवढंच नाही तर हे एकंदरीत वाक्य मिश्र वाक्य आहे, म्हणून या उभयान्वयी अव्ययाचा प्रकार उद्देशबोधक गौणत्व सूचक आहे. आणि मग या मिश्र वाक्यातलं गौण वाक्य कोणतं प्रधान वाक्य कोणतं हे सुद्धा बघितलेलं आहे.
मग अशाच प्रकारचं डिटेल अनालिसिस आपण पुढे करणार आहे. सध्या ह्या PPT व्यवस्थित नाहीत, ठीक आहे, पण उद्यापासून ह्या PPT सुद्धा तुम्हाला व्यवस्थित दिसतील. ठीक आहे, आपण ठीक आहे ह्या PPT आता टाईप करून घेणार आहे, त्यामुळे हा जो गोंधळ आहे थोडाफार तिरपतारप येते, नंबर वेगळे येतात, ठीक आहे, तर ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित होतील आणि आपण असंच डिटेल एक्सप्लेनेशन जे आहे, विश्लेषण जे आहे ते करत राहणार आहे. ओके, चला नेक्स्ट, नंतरचा प्रश्न बघा. आहे या क्रियापदाचे भविष्य काळाचे रूप कोणते? आहे हे वर्तमान काळी आहे, होता हे भूतकाळी असेल, बरोबर आहे, आणि असेल हे जे आहे हे काय असणार आहे? भविष्यकाळी असणार आहे. आहेच भविष्यकाळी रूप कोणतं? असेल. ठीक आहे, राम आंबा खात आहे वर्तमानकाळी, राम आंबा खात होता भूतकाळी, राम आंबा खात असेल भविष्यकाळी. रामाने आंबा खाल्ल्याशिवाय व्याकरण पूर्ण होत नाही, तुम्हाला माहिती आहे. ओके, यस, पाचवीपासून चौथीपासून खातोय बिचारा. हा, थोडंसं झूम आउट होतंय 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 होतंय. ठीक आहे, यस, होईल, ते पण दुरुस्त करू आपण नितीन. यस, ओके, चला नेक्स्ट. तपोबल, मनोरम, रजोगुण हे शब्द कोणत्या संधीची उदाहरणे आहेत? तपोबल, मनोबल आणि रजोगुण हे कोणत्या संधीचे उदाहरणं आहेत? ओके, यस, तर बघा तपोबल जे आहे, ठीक आहे, याचा विग्रह काय करणार आपण? तपः अधिक बल, मनः अधिक रम, रजः अधिक गुण, म्हणजे हे विसर्ग संधीचे उदाहरण आहेत. अगदी सिंपल आहे, ठीक आहे. आणि याला विसर्ग उकार संधी म्हणतात. विसर्ग संधीचा पहिलाच नियम आहे, ठीक आहे. विसर्गाच्या मागे अ हा स्वर आणि पुढे जर स्वर किंवा मृदू व्यंजन असेल तर इथे काय होतो, त्या विसर्गाचा अ होतो, तो मागच्या ई मध्ये मिसळून किंवा अ मध्ये मिसळून त्याचा काय होतो, उ होतो, बरोबर आहे. तो उ आहे तो अ मध्ये मिसळला की त्याचा ओ होतो. आणि म्हणून इथे प्रत्येक शब्दामध्ये दुसऱ्या अक्षरावर तुम्हाला काना आणि मात्रा दिसतो. विसर्ग संधीच्या दुसऱ्या अक्षरावर काना आणि मात्रा असेल तर तो नियम विसर्ग उकार संधीचा असतो आणि अर्थातच विसर्ग संधीचा पण असतो. Okay, yes, okay okay okay, Slow plus, okay okay okay, ठीक आहे. ते आता माझ्या टेक्निशियन करून करावं लागेल बरं का. यस, ठीक आहे. चला नेक्स्ट करूया आपण, ह्या दुरुस्त्या पण करूया उद्या. नंतर शुद्ध शब्द कोणता? ठीक आहे, पोलीस भरतीला एक तरी प्रश्न शुद्ध शब्दावर येतो. पोलीस भरतीला एक तरी प्रश्न शुद्ध शब्दावर येतो, बरोबर आहे. पारितोषिक, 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 पारितोषिक. ठीक आहे. बघा बहुतेक वेळेला एखाद्या शब्दामध्ये जर दोन वेलांट्या, दोन उकार वगैरे असं असेल तर असे शब्द आपल्याला शुद्ध लेखनासाठी विचारतात. मग आता याच्यामध्ये बघा पारितोषिकमध्ये हा री आणि शी याच्यावरच्या ज्या दोन्ही वेलांट्या आहेत ह्या कशा पाहिजे? ऱ्हस्व पाहिजे. कशा पाहिजे? ऱ्हस्व पाहिजे. ठीक आहे, दोन्ही वेलांट्या कशा? ऱ्हस्व. री पण ऱ्हस्व आणि शी पण ऱ्हस्व. ठीक आहे, आणि मग ए हेच आपलं उत्तर आहे. ठीक आहे, पारितोषिक, री आणि श ची वेलांटी जी आहे ती ऱ्हस्व पाहिजे. Nitin correct, Nitin correct, correct, okay, yes. चला नेक्स्ट क्वेश्चन. ड आणि ढ ही कोणती व्यंजने आहेत ते ओळखा. कठोर व्यंजने, उष्मे व्यंजने, मृदू व्यंजने, महाप्राण व्यंजने. ठीक आहे, बघा ड आणि ढ तुम्हाला माहिती आहे, तिसरा वर्ग जो आहे ज्याला आपण मूर्धन्य म्हणतो, या तिसऱ्या वर्गामध्ये ट आहे, त्याच्यानंतर ठ आहे, त्याच्यानंतर ड आहे आणि त्याच्यानंतर ढ आहे. ठीक आहे, मग ट ठ ही कठोर व्यंजन आहेत, ड ढ ही मृदू व्यंजन आहेत, ट ठ ड ढ, आणि मग इथे काय येते? न हे अनुनासिक आहे, न हे अनुनासिक आहे, आणि म्हणून ड आणि ढ जे आहेत हे काय आहेत? मृदू व्यंजन आहेत. हे कोणती व्यंजन आहेत? मृदू व्यंजन आहेत. Yes Nitin, yes. शुद्ध शब्द ओळखण्याची जी ट्रिक्स आहे, ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ट्रिक्सपेक्षा त्या शब्दाचं लिखाण करून बघावं लागेल. लक्षात आलंय का? यस, आहेत काही नियम शुद्ध लेखनाचे. ठीक आहे, उच्चार ऱ्हस्व होतो की दीर्घ होतो यावरही ते अवलंबून आहे. ठीक आहे, त्याचे काही नियमही आहेत, पण नियम फारसे लक्षात राहत नाहीत. आपल्याला शब्द बघितल्यानंतर आपल्या डोळ्यांनाच तो ऑड वाटतो बघा, आणि काही ठराविक शब्द जे आहेत हे तुम्हाला लिहूनच बघावे लागतील. ठीक आहे, तरीसुद्धा आपण स्पेशल त्याच्यावर नंतर सेशन घेऊ. ठीक आहे, आणि शुद्ध अशुद्ध शब्दाबद्दल बऱ्याच काही गोष्टी मी तुम्हाला सांगेल. यस, ठीक आहे, नेक्स्ट. तर आपलं उत्तर काय? मृदू व्यंजने. ठीक आहे, कठोर व्यंजन नाही आहेत, उष्मे नाही आहेत, महाप्राण पण नाही आहेत. ओके, ही काय आहेत? ड आणि ढ मृदू व्यंजने आहेत.
मग त्याच्यामध्ये ढ हे महाप्राणमध्ये पण येतं बरं का, कारण प्रत्येक वर्गातील तिसरं आणि चौथं हे महाप्राण, पण आपल्याला इथे ड पण दिलेलं आहे, बरोबर आहे ना. आणि म्हणून इथे आपल्याला मृदू व्यंजने हेच त्याचं उत्तर द्यावे लागेल. पण यातलं ढ आणि ट ही दोन महाप्राण सुद्धा आहेत हे लक्षात घ्या. आणि एकूण महाप्राणांची संख्या 14 आहे हे पण तुम्हाला माहिती असेल. प्रत्येक वर्गातलं दुसरं आणि चौथं व्यंजन झाले, एकूण 10 होतात. त्याच्यानंतर 3 उष्मे 13 आणि 1 ह असे एकूण 14 महाप्राण आहेत. यस यस यस, आपल्या पुस्तकामध्ये सुद्धा भरपूर दिलेले आहेत. यस नितीन, आहेत त्याच्यामध्ये काही नियम आहेत, परंतु ते नियम त्याला अपवाद सुद्धा भरपूर असतात बरं का. यस, आणि काही ठराविक शब्द आहेत. मी तुम्हाला सांगितलं ना की एखाद्या शब्दामध्ये जर 2 वेलांट्या असतील, 2 उकार असतील, ठीक आहे, किंवा एखादं विशिष्ट जोडाक्षर असेल तर असे शब्द <coughs> विचारतात आणि बरेच शब्द हे पुन्हा पुन्हा विचारले जातात. ठीक आहे, मग ते एकदा बघितले, लिहून बघितले की आपल्या लक्षात येतं. नेक्स्ट, नम्र या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे आपल्याला, सिंपल आहे. ठीक आहे, नम्र याच्या विरुद्धार्थी विनय होणार नाही, गर्व पण होणार नाही, ठीक आहे, उद्धट मात्र होईल. नम्र याच्या विरुद्धार्थी उद्धट, आपण म्हणतो ना एखादा नम्र नसेल तर काय उद्धट माणूस आहे किंवा काय उद्धट विद्यार्थी आहे, बरोबर आहे ना. आणि विनम्र, ठीक आहे, हे येणार नाही. नम्र आणि विनम्र एकच आहेत जवळपास. ठीक आहे, विनम्र म्हणजे विशेष नम्र, हा जास्तच नम्र असतो विनम्र, आणि नम्र म्हणजे नम्र. ओके, तर हे दोन्ही समानार्थी येतील. उद्धट हे आपलं उत्तर असेल. ठीक आहे, सी हा पर्याय. कोणता पर्याय? सी. यस, चला नेक्स्ट. त्याने आता घरी जावे, विधानातील कर्म ओळखा. ठीक आहे, बघा काय केलेलं आहे इथे लक्षात घ्या, वाक्यात कर्मच नाही आहे, त्याने आता घरी जावे लगेच समजते आपल्याला, आणि मुद्दाम कर्म ओळखा असं दिलेलं आहे आपल्याला. मग विद्यार्थ्यांना वाटते कर्म आहेच कुठला तरी शब्द. ठीक आहे, मग लक्ष द्या, जाणारा कोण आहे तो कर्ता आहे, त्याने हा काय कर्ता आहे, आणि जाण्याची क्रिया पण त्याच्यावरच होणार आहे. घर कुठेही जात नाही आणि जावे तर क्रियापद आहे, बरोबर आहे ना, लक्षात आलंय का? आणि म्हणून या वाक्यामध्ये कर्म नाही, या वाक्यामध्ये कर्म नाही, आणि म्हणून यापैकी नाही हे त्याचं उत्तर येईल. कारण आता हे क्रियाविशेषण अव्यय येतं, घरी हे स्थळ दाखवते. ठीक आहे, ते काही कर्म नाही आहे, कारण जाण्याची क्रिया ही घरावर घडत नाही. ओके, यस, आणि मग त्याने हा करताय आणि म्हणून या वाक्यामध्ये कर्मच नाहीये आणि म्हणून यापैकी नाही हे आपलं उत्तर येईल. यस नितीन, ठीक आहे, नेक्स्ट.
जमदाग्नी. जमदग्नी हा काय म्हणता येईल तुम्हाला? अलंकारिक शब्द आहे, बरोबर आहे. आणि मग तुम्हाला माहित आहे जमदग्नी कोणाला म्हणतो आपण? साधूला म्हणत नाहीत, माणसालाही म्हणत नाहीत, शांत व्यक्तीला सुद्धा म्हणत नाहीत. खूप रागीट माणूस जो आहे त्याला काय म्हणतो आपण? जमदग्नी, बरोबर आहे ना? यस. बरेच जण आपल्या पालकाला, वडिलांना, ठीक आहे, ही उपाधी देतात बघा. Yes, okay. Next, Hari घरी कोण येऊन गेले? सर्वनाम ओळखा. हरी, ठीक आहे, हे संबोधन आहे. घरी कोण येऊन गेले? प्रश्नार्थक चिन्ह आहे. मग इथे कोण हे काय सर्वनाम आहे आणि या कोण सर्वनामांनी प्रश्न विचारलेला आहे आणि म्हणून आपलं उत्तर हरी नाही, घरी नाही, कोण हे आपलं उत्तर येणार आहे. आणि या वाक्यामध्ये कोण हे सर्वनाम तर आहेच, परंतु ते प्रश्नार्थक सर्वनाम आहे, कारण ते वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी आलेलं आहे. कशासाठी आलेलं आहे? प्रश्न विचारण्यासाठी आलेला आहे. Okay, yes. मग कोण, काय, कोणी, कोणास, कोणाला ही मूळची प्रश्नार्थक सर्वनाम आहेत. ठीक आहे, ती जेव्हा वाक्यामध्ये प्रश्न विचारण्यासाठी येतात तेव्हा ती प्रश्नार्थक सर्वनामं असतात. पण जर कोण, काय, कोणी, कोणास, कोणाला ही सर्वनामे वाक्यामध्ये प्रश्न विचारण्यासाठी आली नाहीत आणि ती कोणत्या नामाबद्दल आली हे देखील सांगता येत नाही, अशा वेळेला मात्र ती अनिश्चित किंवा सामान्य सर्वनामं असतात, हे लक्षात घ्यायचं. जसं कोणी कोणाला हसू नये, कोण काय करतो ते बघू नये. मग इथे कोणी कोणाला हसू नये हे वाक्य प्रश्नार्थक नाही, कोणी कोणाला यांनी प्रश्न विचारलेला नाही, मग अशा वेळेला त्यांना अनिश्चित किंवा सामान्य सर्वनाम म्हणायचं. ओके, नेक्स्ट, बाळ कडू पाजणे. बघा हा जे तिरप वगैरे आहे ना, हा प्रकार बंद होणार आहे बरं का. यस, रोज आपण काहीतरी सुधारणा करणार आहे. यस, हा 9 प्रकार जे आहेत ना दीपाली, 9 प्रकार म्हणता येणार नाही तुम्हाला, मूळची सर्वनाम 9 आहेत. लक्षात आलंय का Deepali? Yes yes yes. Deepali तुम्ही जे म्हणताय ना 9 प्रकार आहेत, 9 प्रकार नाही म्हणता येणार, बरोबर आहे. 9 मूळची सर्वनाम 9 आहेत. मी, तू, तो, कोण, हा, जो, आपण, स्वतः, बरोबर आहे ना. अशी 9 मूळची मूळ सर्वनाम 9 आहेत. यस यस, ओके, चला नेक्स्ट बघा. बाळकडू पाजणे म्हणजे काय? बाळास दूध पाजणे नाही, बाळास औषध पाजणे सुद्धा नाही, बालमनावर संस्कार करणे म्हणजे बाळ कडू पाजणे, बरोबर आहे ना. आपण म्हणतो ना राजमाता जिजाऊने, ठीक आहे, शिवाजीला बाळ कडू पाजले होते, म्हणजेच त्यांच्यावर लहानपणीच संस्कार केले होते, बालमनावर संस्कार केले होते, बालमनावर त्यांनी बिंबवलं होतं की आपलं स्वराज्य कसं हवं, लक्षात आलंय का? यस, आपल्या जनतेवरचा अन्याय कसा दूर करावा लागेल आपल्याला, त्यासाठी आपल्याला स्वराज्य, ठीक आहे, स्थापन करणं जरुरी आहे. मग याला बाळकडू म्हणतात. ठीक आहे, बाळाला किंवा बाळास <coughs> सॉरी झोपीस लावणे नाही. ठीक आहे, मग आपलं उत्तर काय येणार? बालमनावर संस्कार करणे, बालमनावर संस्कार करणे हे आपलं उत्तर असेल. ओके, यस यस, करू आपण त्याला, दूर करू, दूर करू. यस, चला नेक्स्ट. ठीक आहे, तर एकंदरीत याच्यामध्ये 17 ते 18 प्रश्न आलेले होते बघा या प्रश्नपत्रिकेमध्ये. ठीक आहे, आता एक गोष्ट लक्षात घ्या की आजचे जे प्रॉब्लेम आहेत हे प्रॉब्लेम आपण हळूहळू दूर करणार आहे. ठीक आहे, आपण आता PPT मी जी फोटो घेऊन त्याची PPT तयार करत होतो स्कॅन करून वगैरे, तशी करणार नाही, आपण ही टाईप करून घेणार आहे. मागचं बॅकग्राऊंडसुद्धा बदलणार आहे. ठीक आहे, आणि जे माझं टेक्निकल प्रॉब्लेम आहेत लाईटिंग वगैरे हे सुद्धा व्यवस्थित करणार आहे. ओके, आणि मग आपण टकाटक, ठीक आहे, हे सर्व सिरीज जे आहे, ठीक आहे, ही रन करणार आहे. मित्रांनो, तुमच्या जे मित्र आहेत तुमचे त्यांना सांगा, तुमच्या ह्या सिरीज जेव्हा आपण परीक्षेपर्यंत घेणार आहे आणि ह्या परीक्षेपर्यंत घेतल्यानंतर 100% सांगतो मी तुम्हाला, तुमचे सर्व कन्सेप्ट जे आहेत ते क्लिअर होणार आहेत. ओके, यस, ठीक आहे, थांबूया आपण, भेटूया उद्या. ठीक आहे, उद्या तुम्हाला अनेक बदल झालेले बघायला मिळतील. ओके, यस, थांबूया आपण.